मित्रांनो, तुम्ही कधी पाण्याच्या टंचाईचं संकट अनुभवलं आहे का? कोरड्या शेतात उभं राहणं किंवा पाण्यासाठी भटकंती करणं. पाण्याशिवाय शेती तर राहू द्याच, आपलं आयुष्यही थांबून जातं, नाही का? पण जळगाव जिल्ह्याने यावर मात केली आणि त्यामागचं कारण आहे जळगाव नदीजोड प्रकल्प. 2005 साली महाराष्ट्राला दोन टोकाच्या संकटांचा सामना करावा लागला. काही ठिकाणी पूर तर काही ठिकाणी दुष्काळ. जळगावमध्ये पाऊस न पडल्याने 7 तालुक्यांमध्ये टंचाई निर्माण झाली. पण नाशिक जिल्ह्यातलं गिरणा धरण पावसामुळे भरून वाहत होतं. या परिस्थितीमध्ये जळगावचे त्यावेळचे जिल्हाधिकारी विजय सिंघल यांच्या दूरदर्शी निर्णयाने जळगाव जिल्ह्याच्या पाण्याच्या नियोजनात क्रांती घडवली. तो प्रकल्प होता जळगाव नदीजोड प्रकल्प. चला तर जाणून घेऊया या प्रकल्पाचा इतिहास, त्याचं महत्त्व आणि त्याचे परिणाम. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला subscribe करून बेल आयकॉनवर प्रेस करा. पाण्याची समस्या आणि प्रकल्पाचा जन्म. जळगाव जिल्ह्यात गिरणा, बोरी, अंजनी, तितूर आणि म्हसवा या नद्या आहेत. पण पाण्याचं योग्य नियोजन नसल्यामुळे आणि साठवणुकीची सोय अपुरी असल्यामुळे त्या नद्यांचं पाणी मोठ्या प्रमाणात वाया जायचं आणि 2005 साली परिस्थिती आणखी बिकट झाली. काय झालं 2005 साली? 2005च्या महाराष्ट्रातील पावसाळ्यात 26 जुलैला मुंबईमध्ये मोठा पूर आला. त्या दिवशी मुंबईमध्ये 944 मिलीमीटर पाऊस झाला, जो एकाच दिवशी होणारा सर्वात जास्त पाऊस होता. याचवेळी नाशिक जिल्ह्यातल्या गिरणा धरण पावसामुळे पूर्ण भरलं होतं. या धरणामधून दररोज हजारो क्युसेक पाणी अरबी समुद्रात वाहून जात होतं. पण दुसरीकडे त्याच वर्षी जळगावच्या 7 तालुक्यांमध्ये फक्त 15% पाऊस झाला. परिणामी विहिरी कोरड्या पडल्या, शेतकरी धास्तावले आणि कापूस, बाजरी यांसारखी पिकं वाया गेली. अनेक कुटुंबांना गाव सोडून स्थलांतर करावं लागलं. ही परिस्थिती पाहून जळगावच्या त्यावेळेसचे जिल्हाधिकारी IAS Vijay Singhal यांनी एक विचार केला. हे पाणी दुष्काळग्रस्त भागामध्ये वळवलं तर? गिरणा धरण संधीचं रूपांतर. मित्रांनो, गिरणा धरण हे नाशिक आणि जळगाव जिल्ह्याच्या सीमेवर वसलेलं आहे. दरवर्षी पावसाळ्यात हे धरण ओसंडून वाहतं आणि त्याचं अतिरिक्त पाणी थेट समुद्रामध्ये मिसळतं. IAS Vijay Singhal यांना वाटलं, जर या पाण्याचा योग्य वापर केला तर दुष्काळग्रस्त भागांना दिलासा देता येईल. त्यांच्या या दृष्टिकोनामधून जळगाव नदीजोड प्रकल्पाची कल्पना समोर आली. या प्रकल्पाचे मुख्यतः 4 उद्देश होते. पहिला, पाणी जास्त असलेल्या भागातून कमी पावसाच्या भागामध्ये पाणी पोचवणे. दुसरा, शेतीसाठी सिंचनाची सुविधा देऊन शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणे. भूजल पुनर्भरण सोयीसाठी नद्यांना एकत्र जोडणे. आणि चौथा, पिण्याच्या पाण्याचा तुटवडा मिटवून गावांमध्ये जलसंपत्तीचा शाश्वत पुरवठा करणे. नदी जोडणीची रचना. या प्रकल्पामध्ये जिल्ह्यातील 5 महत्त्वाच्या नद्यांना जोडण्यासाठी विशिष्ट मार्ग आखण्यात आले. या मार्गामुळे अतिरिक्त पाणी कमी पावसाच्या भागांमध्ये वळवलं गेलं. चला प्रत्येक मार्गाची सविस्तर माहिती घेऊया. यातला पहिला मार्ग होता गिरणा ते बोरी नदी जोडणी. गिरणा धरणामधून पाणी पांझण कालव्याद्वारे बोरी नदीत सोडण्यात आलं. त्यासाठी कालव्याची दुरुस्तीचं काम करण्यात आलं आणि पाणी प्रवाहासाठी एक छोटा नाला तयार करण्यात आला. या जोडणीमुळे बोरी धरण भरून 73 गावं आणि पारोळा नगरपालिकेचा पाणी प्रश्न सोडवता आला.
दुसरा मार्ग होता गिरणा ते म्हसवा तलाव. म्हसवा तलाव हा जळगाव जिल्ह्यातील एक महत्त्वाचा साठवण तलाव आहे, पण तो नेहमी कोरडा असायचा. पांझण कालव्याच्या एका शाखेद्वारे गिरणा धरणाचं अतिरिक्त पाणी म्हसवा तलावात पोहोचवण्यात आलं. त्यामुळे तलाव पुन्हा जिवंत झाला आणि आजूबाजूच्या गावांमधील शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी मिळालं. तिसरा मार्ग होता गिरणा ते अंजनी नदी. गिरणा नदीचं पाणी अंजनी नदीपर्यंत पोहोचवण्यासाठी एक नवीन कालव्याची उभारणी करण्यात आली. या जोडणीनं अंजनी नदीच्या काठावरच्या 15 गावांमध्ये सिंचनासाठी पाण्याची उपलब्धता मोठ्या प्रमाणात वाढवली. गिरणा ते तितूर नदी. गिरणा नदीमधून तितूर नदीला पाणी पोहोचवण्यासाठी कालव्यांचं विशेष जाळं तयार करण्यात आलं. यामुळे तितूर नदीच्या काठावरची शेती फुलली आणि या भागातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. पाचवा मार्ग होता गिरणा ते पिंपरी बंधारा. गिरणा धरणातून पाणी पिंपरी बंधाऱ्यात साठवण्यासाठी एका नव्या कालव्याचा वापर करण्यात आला. या पाण्यामुळे तिथल्या भूजल पुनर्भरणाला चालना मिळाली आणि शेतकऱ्यांना सिंचनासाठी पाणी मिळालं. प्रकल्पाची कार्यपद्धती. नैसर्गिक उताराचा वापर. या प्रकल्पामध्ये पाण्याचा प्रवाह नैसर्गिक उताराच्या मदतीने ठेवला गेला. गुरुत्वाकर्षणाच्या वापरामुळे पाणी वळवण्यासाठी पंपिंगची गरजच पडली नाही. आधीपासूनच असलेल्या कालव्यांचा वापर. ज्या कालव्यांची क्षमता कमी होती त्यांना PVC sheets लावण्यात आल्या आणि गळती थांबवण्यात आली. जलसाठवण क्षमता वाढवणं. कालवे उंचावण्यात आले आणि नवीन छोटे नाले तयार करून पाण्याचं व्यवस्थापन सुधारण्यात आलं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या प्रकल्पाची अंमलबजावणी किती वेळात झाली असावी, तर हा प्रकल्प अवघ्या 3 ते 4 महिन्यामध्ये पूर्ण झाला. इतक्या कमी वेळात प्रकल्प राबवण्यासाठी सरकारी यंत्रणा, स्थानिक प्रशासन आणि गावकऱ्यांमध्ये जबरदस्त समन्वय साधला गेला. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की या प्रकल्पामध्ये जमीन अधिग्रहण खर्च शून्य झाला, झिरो लँड ॲक्विजिशन कॉस्ट, कारण गावकऱ्यांनी आपली जमीन उत्स्फूर्तपणे दान केली. आता पुढे जाऊन या प्रकल्पाचे परिणाम आणि त्याने समाजावर झालेला प्रभाव पाहूया. प्रकल्पाचे परिणाम आणि फायदे. या प्रकल्पामुळे सिंचन आणि शेतीला बरेच फायदे झाले. 2005 पर्यंत जळगाव जिल्ह्यात फक्त 13,000 हेक्टर जमीन सिंचनाखाली होती, पण पुढे 2008 पर्यंत हे क्षेत्र 30,000 हेक्टरपर्यंत पोहोचलं. शेतीचं उत्पन्न 70% वाढलं. शेतकऱ्यांना स्थैर्य मिळालं आणि स्थलांतर थांबलं. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला. 128 गावं आणि 5 नगरपालिकांना आता पिण्याचं पाणी मिळू लागलं. टँकरवर अवलंबून राहण्याची गरज संपली. 16,000 विहिरींच्या पाण्याची पातळी वाढली. जिथे पाणी नव्हतं तिथे आता शेतकरी विहिरीचं पाणी सहज वापरू शकत होते. सामाजिक फायदे. 84% नागरिकांनी या प्रकल्पाला पाठिंबा दिला, तर 42% लोकांना रोजगाराच्या संधीसुद्धा मिळाल्या. स्थलांतर थांबलं आणि अनेक कुटुंब पुन्हा शेतीकडे वळली. या प्रकल्पाचे अनेक आर्थिक फायदेसुद्धा होते. टँकरच्या खर्चामध्ये 9 कोटीची बचत झाली. साठवलेल्या पाण्याची किंमत 11 कोटी रुपये ठरली. तर शेतकऱ्यांचं उत्पन्न दरवर्षी 40 ते 45 कोटींनी वाढलं.
या संपूर्ण प्रोजेक्टची कल्पना होती IAS Vijay Singhal यांची. हे जळगाव जिल्ह्याचे तत्कालीन जिल्हाधिकारी होते, ज्यांनी जळगाव नदीजोड प्रकल्प हा क्रांतिकारी उपक्रम साकारला. त्यांच्या आउट ऑफ the box विचार करण्याच्या दृष्टिकोनामुळे हा प्रकल्प फक्त एक कल्पना न राहता प्रत्यक्षात उतरला. विजय सिंघाल यांची खासियत म्हणजे त्यांनी प्रकल्पाच्या अंमलबजावणीमध्ये स्थानिक लोकांचा सहभाग घेतला. त्यांनी शेतकऱ्यांना आणि गावकऱ्यांना या प्रकल्पाचं महत्त्व समजावून सांगितलं, ज्यामुळे लोकांनी नुसती जमीनच दिली नाही तर स्वतःहून या प्रकल्पाला हातभारसुद्धा लावला. तांत्रिक ज्ञान आणि मजबूत इच्छाशक्तीमुळे विजय सिंघाल यांचा हा उपक्रम यशस्वी झाला आणि जळगाव जिल्ह्याला पाण्याची समृद्धी मिळवून दिली. त्यांच्या नेतृत्वाला राष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळाली आणि हा प्रकल्प पंतप्रधान पुरस्काराने सन्मानित झाला. या प्रकल्पामुळे मिळालेली प्रेरणा आणि पुढची वाटचाल. जळगाव सरकारने 2005मध्ये प्रसिद्ध केलं की योग्य नियोजन, लोकसहभाग आणि नैसर्गिक साधनांचा आदर यामुळे मोठे बदल घडवता येतात. महाराष्ट्र सरकारने या प्रकल्पाच्या यशावरून इतर जिल्ह्यांमध्ये असे प्रकल्प राबवण्याचा निर्णय घेतला, पण लँड ॲक्विझिशन आणि इतर कारणांमुळे ते तितक्या प्रभावीपणे राबवले गेले नाही. राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय मान्यता. या प्रकल्पाला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा मान्यता मिळाली आहे. जळगाव नदीजोड प्रकल्पाला पंतप्रधान प्रशासन उत्कृष्टता पुरस्कार मिळाला. या प्रकल्पाचं प्रेझेंटेशन आंतरराष्ट्रीय मंचावर जसं ऑस्ट्रेलिया आणि अमेरिका इथे करण्यात आले, त्यामुळे इतर देशांना जलस्रोत व्यवस्थापनासाठी नवीन दृष्टिकोन मिळाला. राजस्थान आणि इतर राज्यांनी जळगाव प्रकल्पाचे अनुकरण केले. राजस्थानने या प्रकल्पावर आधारित योजना राबवायला सुरुवात केली. मित्रांनो, पाणी म्हणजे जीवन आणि ते जपण्यासाठी आपल्याला सर्वांना एकत्र यावं लागेल. जळगाव नदीजोड प्रकल्पाने दाखवलं आहे की जिथे सामूहिक प्रयत्न असतो तिथे अशक्य काहीच नसतं. तुमच्या गावामध्ये सुद्धा अशा योजना राबवण्यासाठी पुढाकार घ्या, कारण छोट्या छोट्या गोष्टींचा सुद्धा मोठा परिणाम होतो. तुम्हाला हा प्रकल्प कसा वाटला? तुमच्या भागातील पाणी समस्यांविषयी आम्हाला नक्की कळवा. तुमच्या कमेंटमुळे पुढच्या चर्चांना नवीन दिशा मिळेल. अशा पॉझिटिव्ह बदलांबद्दल जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.